हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता सिंपल आणि मस्त अशी कोणालाही जमेल अशी मी फ्लावर विथ बीन्सची ग्रेव्हीची भाजी घेऊन आलेली आहे. आणि मला नक्की सांगा कशी वाटते ती भाजी आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. असेच सगळे पदार्थ मी तुम्हाला चॅनलवर दाखवत जाईन. चला तर आता सुरुवात करूया आपण. बघू शकता छान फ्लावर कट करून मस्त असे बीन्ससोबत छान शिजवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही छान असं बीन्स आणि फ्लावर असे मस्त शिजलेले आहेत. असे आपले अगदी दहा मिनटामध्ये शिजलं जातं. आता इथं बघू शकता छान शिजवून थंड करून घेतलेलं आहे मी. आणि इथं मी टॅमॅटो, कांदा आणि खोबरं ह्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे छान. आणि एक कांदा असा कट करून घेतलेला आहे. ह्याच्यापेक्षा बारीकसुद्धा तुम्ही कट करू शकता. आता इथं मी कढई गरम करायला ठेवले, तेलसुद्धा गरम झालेलं आहे आपलं, बघू शकता. आता त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला, एकदा परतून घ्यायचा आहे जेणेकरून सगळं तेल कांद्याला लागलं गेलं पाहिजे आपल्या. बघू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. जितकं म्हणजे तुमच्या जास्त कमी खात असेल, कमी खात असेल तर कमी घालू शकता. आणि इथं आता जिरे ॲड करायचं आहे. जो तुमच्याजवळ खडा मसाला आहे तो घातला तरी चालतो, नसेल तर काहीच हरकत नाही. आता जी आपण ग्रेव्ही करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची, कारण कांदा आपला छान भाजला गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, अति जास्त पण कांदा भाजायचा नाही. आता हे एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ही ग्रेव्ही मिक्सरला करून घेतलेली आहे. छान असं फाईन मस्त करून घ्यायचं, जेणेकरून खोबरं वगैरे दातात येणार नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला छान असं भाजून म्हणजे शिजू द्यायचं. आता यामध्ये बघू शकता तुम्ही हळद घातले, लाल काश्मीरी तिखट, गरम मसाला घातलेला आहे. जे आपल्याकडं अवेलेबल मसाला असेल तो मसाला तुम्ही इथं वापरू शकता कोणताही. बघू शकता हळद, गरम मसाला, लाल शिमला मिरची पावडर आणि घरगुती लाल तिखट हे सगळं आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे चवीनुसार. शिमला मिरचीचं पावडर खूप जास्त तिखट असतं त्यामुळे बघूनच घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे कोण चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील फ्रेंड्स. आता हे आपण एकदा एक पाच मिनटासाठी छान वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान तेल सुटलं गेलं पाहिजे त्याला. बघू शकता म्हणजे आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. मीडियम फ्लेमवर पाच मिनटं मी हे छान असं वाफ काढून घेतलेलं आहे. साईडला तेल सुटलं म्हणजे ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता हे जे शिजवून घेतलेलं आहे आपण हे यामध्ये घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून अगदी सात मिनटं, सात किंवा आठ मिनटं तुम्ही छान असं हे जी वाफ काढून घ्या एकदम मीडियम फ्लेमवर.
बघू शकता आता इथं मिक्स केलेलं आहे. छान आता वाफ काढून घ्यायची आहे सात ते आठ मिनटं आपल्याला, म्हणजे आपली भाजी तयार होईल खाण्यासाठी. बघू शकता किती छान मस्त आपली भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं. छान बीन्स आणि फ्लावर आपण शिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. बघू शकता की छान झाले. फुलक्यांच्या सोबत किंवा चपातीच्या सोबत तुम्ही हे खाऊ शकता. बघू शकता वास तर मस्त यायला लागलाय. तुम्हीसुद्धा असं तयार करून बघा फ्रेंड्स. नॉनव्हेजसुद्धा पाठीमाग राहील अशी भाजी जर तुम्ही क करून खाल्लात तर. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. असेच रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. सो.